वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाचा लेझिमचा सराव मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे.
वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाचे आधारस्तंभ आणि नगरसेवक चेतन नरोटे यांनी मंडळाची आणि लेझिम प्रकाराच्या बद्दलची माहिती दिली. लेझिम हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचा अविभाज्य घटक असून तो वीर नृत्याचा प्रकार मानला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढं जाणं, मागं येणं, खाली वाकणं, उड्या मारणं, गिरक्या घेणं अशा विविध अंगचलनामुळं या नृत्य प्रकाराला वेगळं स्थान असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान लेझिमला ढोल, झांजा, ताशांची जोरदार साथ मिळते. ढोल, ताशा, संबळच्या गजरात खेळाडू बेभान होऊन सादरीकरण करतात. देवतांच्या पालख्या, मिरवणुका आणि जत्रांच्या अग्रभागी नेहमीच लेझिम पथकं दिसून येतात. त्यामुळं लोकनृत्य, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं हे प्रमुख आकर्षण ठरत असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या खेळामुळं शिस्त, ताकद, ताल आणि लय यांचा सुंदर मेळ साधत तंदुरुस्ती वाढते. आजही शाळा, महाविद्यालय आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लेझिमला क्रीडा संचात स्थान दिलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. लेझिम पूर्वी पुरुषांकडूनच खेळलं जायचं, मात्र आज स्त्रियांनी आणि तरुणींनीही यात सक्रिय सहभाग घेतला आहे. एकेकाळी मिरवणुकात लेझिम, टिपऱ्या, मर्दानी खेळ, मलखांब यांचा समावेश असायचा, परंतु आता हे प्रकार हळूहळू कमी होत गेल्याचं त्यांनी सांगितलं. वारद चाळ रामलाल चौक हा परिसर ग्रेडिंग कामगारांचा आणि कष्टकऱ्यांचा परिसर आहे. कैलासवासी सुभाषराव मारुती नरोटे यांनी पन्नास वर्षांपूर्वी वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाची स्थापना केली. त्यांच्या निधनानंतर मंडळाची धुरा नगरसेवक चेतन नरोटे हे समर्थपणे सांभाळत आहेत. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष सुमित गणेश नरोटे, उपाध्यक्ष विजयराज जमदाडे, रोहित येरनाळ हे असून पांडुरंग पुठ्ठा हे खजिनदार असून मंडळाचे सल्लागार म्हणून उस्मान सय्यद पैलवान, महादेव येरनाळ, गणेश अप्पा नरोटे, दिगंबर मेटकरी, लिंगप्पा मामा मसळे, अतीन चौरे, सिद्धू बिराजदार हे कार्यरत असतात. सोलापूरच्या मिरवणुकीमध्ये कितीही आधुनिक वाद्यांचा दणदणाट जरी झाला तरी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष नेहमीच या लेझिम पथकाकडे असतं, असं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान यंदाच्या मिरवणुकीसाठी जोरदार सराव सुरू असून चेतन नरोटे आणि युवा नेते पृथ्वीराज नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंधरा दिवसांपासून जवळपास दोन हजार कार्यकर्ते सराव करत आहेत. चित्ररथ, ढोल ताशांचा नाद, शंखध्वनी, ध्वज हालचाली आणि लेझिमच्या तालबद्ध सादरीकरणामुळे यंदाही मिरवणुकीचं दृश्य सोलापूरकरांकरता अविस्मरणीय ठरणार आहे. वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाचं लेझिम पथक सोलापूरच्या सांस्कृतिक मिरवणुकीचं कायमचं वैशिष्ट्य ठरलं असून महाराष्ट्राच्या वीर नृत्य परंपरेचं जतन करणारं ठरलं आहे.